नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. चीन आणि भारत यांनी परस्परांचा आदर करणं उभय देशांच्या अर्थव्यवस्थेच्या दृष्टीनं हिताचं, पंतप्रधान नरेंद्र मोदी. आंतरराष्ट्रीय सुरक्षेसाठी दहशतवाद हे एक गंभीर आव्हान, परराष्ट्र सचिव एस जयशंकर. काळ्या यादीत टाकलेल्या ब्रिटनच्या कंपनीला गेल्या तीन वर्षांपासून नोटा छपाईचं काम दिलेलं नाही, केंद्रीय वित्त मंत्रालयाचं स्पष्टीकरण. उत्तर प्रदेश विधानसभा निवडणुकीत समाजवादी पक्ष आणि काँग्रेस करणार आघाडी, गुलामनबी आझाद यांनी दिली माहिती. कानपूर रेल्वे बॉम्बस्फोटात पाकिस्तानी गुप्तचर संस्था आयएसआयचा हात असल्याचा संशय. मुंबईत पासष्ट लाख रुपयांच्या जुन्या नोटा जप्त, तिघांना अटक तर मोहालीत काल एकशे साठ किलो सोनं जप्त. आणि ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेत भारताची सानिया मिर्झा महिला दुहेरीच्या तर रोहन बोपन्ना पुरुष दुहेरीच्या दुसऱ्या फेरीत. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. भारत आणि चीन यांनी परस्परांचा आदर करणं उभय देशांच्या अर्थव्यवस्थेच्या दृष्टीनं हिताचं आहे, तसंच मतभेद दूर सारून संवेदनशीलता दाखवायला हवी असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रायसीना संवाद संमेलनात केलं. आशिया खंडात शांतता नांदायची असेल तर पाकिस्ताननं दहशतवादाचा मार्ग सोडायलाच हवा आणि भारताबरोबर चर्चा करायला हवी अशी आग्रही भूमिका मोदी यांनी मांडली. एवढ्या मोठ्या देशांमध्ये काही मतभेद असणं शक्य आहे, मात्र आशिया खंडाचा आणि मानवजातीच्या हिताचा विचार करत दोन्ही देशांनी परस्परांच्या भावना समजून घेत हितसंबंधांचं रक्षण करायला हवं अशी व्यापक भूमिका पंतप्रधानांनी यावेळी मांडली. भारताबरोबरच पाकिस्ताननंही शांततेचा मार्ग अनुसरायला हवा असं पंतप्रधान म्हणाले. पाकिस्तान दहशतवादी कारवायांना संरक्षण देत आहे हा मुद्दा आता जागतिक व्यासपीठावर गेला असून यामुळे पाकिस्तान जगात एकटा पडलाय, म्हणूनच पाकिस्ताननं आपली भूमिका बदलणं गरजेचं आहे असं मोदी यांनी सांगितलं.
It also has to be Pakistan's journey to make. Pakistan must walk away from terror if it wants to work towards dialogue. Our strong belief in delinking terrorism from religion and rejecting artificial distinction between good and bad terrorism are now a global talking point. And those in our neighbors who support violence Hatred and export terror stand isolated and ignored. It is not unnatural for two large neighboring powers to have some differences. In the management of our relationship and for peace and progress in the region, both our countries need to show sensitivity and respect for each other's core concerns and interests.
Bharat विकासाच्या दिशेनं वेगानं वाटचाल करतोय. देशातल्या अनेक क्षेत्रात विविध देशांच्या सहकार्याची आम्हाला निश्चितच गरज आहे, पण त्याचवेळी एक स्थिर शाश्वत अर्थव्यवस्था या नात्यानं जगाचंही भारताकडे लक्ष आहे असं मोदी म्हणाले. हा प्रवास परस्पर पूरक असावा अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. केवळ आपला विकास ही भारताची संस्कृती आणि चरित्र नाही, संपूर्ण आशिया खंडाचा विकास करण्यात भारताची मध्यवर्ती भूमिका आहे असं त्यांनी स्पष्ट केलं. आर्थिक वृद्धी, कृषी कल्याण, युवकांच्या हाताला काम आणि देशाची सुरक्षा यांच्या माध्यमातून भारताची शाश्वत प्रगतीच्या दिशेनं वाटचाल सुरू असून देशाचा कायाकल्प होत आहे असं पंतप्रधान म्हणाले.
All of them are deeply impacted by developments in the world. The reverse is also true. The world needs India's sustained rise as much as India needs the world.
तीन दिवस चालणाऱ्या या संमेलनाला जगभरातल्या पासष्ट देशांचे दोनशे पन्नास प्रतिनिधी उपस्थित आहेत. आंतरराष्ट्रीय सुरक्षेसाठी दहशतवाद हे एक गंभीर आव्हान असून जगभरात दहशतवादाविरुद्ध वातावरण निर्माण करणं ही सर्वोच्च प्राथमिकता हवी असं परखड मत परराष्ट्र सचिव एस जयशंकर यांनी मांडलं. नवी दिल्लीत सुरू असलेल्या रायसीना संवाद संमेलनात आज ते बोलत होते. दहशतवादाचं संपूर्ण उच्चाटन करण्यासाठी सर्व देशांनी एकत्र असणं गरजेचं आहे असंही ते यावेळी म्हणाले. दहशतवादाला खतपाणी घालणाऱ्या एका शेजारी राष्ट्रामुळे सार्कसारखा आंतरराष्ट्रीय समूह निष्प्रभ ठरत असल्याचं जयशंकर यांनी यावेळी स्पष्ट केलं. गेल्या दोन दशकांपासून विकसित देशांबरोबर भारताचे संबंध अधिक दृढ झाले आहेत. दोन हजार सतरामध्ये चीनसोबतचे संबंध सुधारण्यासाठी भारत प्रयत्नशील राहणार आहे असंही त्यांनी यावेळी अधोरेखित केलं. त्याचबरोबर रशिया आणि अमेरिका यांच्यातले मजबूत संबंध भारताच्या हिताविरुद्ध नाहीत असं सांगत अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्याबरोबर सुरुवातीच्या काळात संपर्क साधला असून देशातले विविध प्रश्न आणि देशाच्या हितासंबंधी चांगली प्रतिक्रिया बघायला मिळाली आहे असंही जयशंकर यांनी यावेळी सांगितलं.
प्लास्टिकच्या नोटा छापण्यासाठी ब्रिटनच्या काळ्या यादीत टाकलेल्या कंपनीला कंत्राट दिल्याचा काँग्रेसचा आरोप वित्त मंत्रालयानं फेटाळला आहे. गेल्या तीन वर्षात कंपनीला कुठलंही कंत्राट दिलं नसल्याचं वित्त मंत्रालयानं स्पष्ट केलं आहे. नोटा छापणारी ब्रिटनची कंपनी वादाच्या भोवऱ्यात असून काळ्या यादीमध्ये त्या कंपनीचं नाव आहे, तरी त्या कंपनीला प्लास्टिकच्या नोटा छापण्याचं कंत्राट सरकारनं दिलंय असा आरोप काँग्रेसनं केला होता. ही कंपनी दोन हजार दहा पर्यंत बँकांना नोटा पुरवत होती. दोन हजार चौदा नंतर या कंपनीला कोणतंही नवीन कंत्राट दिलं नाही असं वित्त मंत्रालयानं स्पष्ट केलं आहे. उत्तर प्रदेशात काँग्रेस आणि समाजवादी पक्षानं विधानसभा निवडणुका एकत्र लढवण्याचा निर्णय घेतला आहे. काँग्रेसचे उत्तर प्रदेशातले प्रभारी गुलामनबी आझाद यांनी काल नवी दिल्लीत एका पत्रकार परिषदेत याबाबतची अधिकृत घोषणा केली. काँग्रेस आणि सपामधल्या जागा वाटपाबद्दल येत्या दोन तीन दिवसात निर्णय जाहीर होईल असं ते म्हणाले. दरम्यान भाजपानं या आघाडीवर टीका केली असून सपाच्या शासनकाळात उत्तर प्रदेशात भ्रष्टाचार वाढला तर कायदा सुव्यवस्था ढासळली आहे. लोकांनी नाकारलेले काँग्रेस आणि समाजवादी पक्ष एकत्र आल्याचं भाजपा नेते व्यंकय्या नायडू यांनी म्हटलं आहे. कानपूर इथं गेल्या वर्षी झालेल्या रेल्वे अपघातात पाकिस्तानी गुप्तचर संस्था आयएसआयचा हात असल्याचा संशय बिहार पोलिसांनी व्यक्त केला आहे. इंदोर पाटणा रेल्वेला नोव्हेंबरमध्ये झालेल्या अपघातात एकशे पन्नास जणांचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी तीन संशयित आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहेत. चौकशी दरम्यान रेल्वेला लक्ष्य बनवण्यासाठी आयएसआयशी संबंध ठेवणाऱ्या शेजारील देशांच्या एका नेपाळी व्यक्तीच्या संपर्कात होतो, तसंच त्यासाठी तीन लाख रुपये घेतल्याची कबुली या तिघांनी दिली आहे असं पोलीस अधीक्षक जितेंद्र राणा यांनी सांगितलं. मुंबईत कुर्ला इथं मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेनं काल पासष्ट लाख रुपयांच्या मूल्याच्या जुन्या नोटा जप्त केल्या. तीन उद्योजकांकडे जुन्या नोटा आहेत अशी माहिती मिळाल्याबरोबर पोलिसांनी आपल्या माणसाला त्यांच्याकडे पाठवलं आणि त्यानंतर सापळा रचून या तिघांकडून नोटा हस्तगत केल्या. पोलिसांनी त्यांच्याकडून जुन्या पाचशे रुपयांच्या तेहतीस लाख सत्तर हजार रुपयांच्या आणि एक हजार रुपयांच्या एकतीस लाख तीस हजार रुपये मूल्याच्या नोटा हस्तगत केल्या. आयकर विभागाला त्याबाबतची माहिती देण्यात आली आहे. पंजाब विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नाका नाक्यांवरती गस्ती घालण्यात येते. या गस्ती दरम्यान मोहालीत एका गाडीमधून पोलिसांनी तब्बल एकशे साठ किलो सोनं काल जप्त केलं. हे सोनं कच्च्या स्वरूपातलं असल्याचं पोलिसांनी सांगितलं. पोलिसांनी कार चालकासह तिघांना अटक करून गुन्हा दाखल केला आहे. हे तिघही दिल्लीतल्या आंतरराष्ट्रीय विमानतळावरून हे सोनं घेऊन आले होते. त्यांना हे सोनं हिमाचल प्रदेशात पोहोचवायचं होतं असं पोलिसांनी सांगितलं.
राज्यातल्या विविध जिल्ह्यातल्या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांची सुमारे साडेतीनशे मुलं मुली आणि शेतकऱ्यांच्या पत्नी गेल्या नऊ वर्षांपासून नाशिक इथल्या आधारतीर्थ आश्रमात राहत आहेत आणि तिथंच शिक्षण देखील घेत आहेत. या आश्रमशाळेतल्या पन्नास विद्यार्थ्यांनी काल शिक्षणमंत्री विनोद तावडे यांची मंत्रालयात भेट घेतली. शेतकरी आत्महत्या करत आहेत, आमच्या वाट्याला जे दुःख आलंय ते इतर शेतकऱ्यांच्या आणि त्यांच्या मुलांच्या वाट्याला येऊ नये या उद्देशानं ही मुलं गेल्या पाच वर्षांपासून वेगवेगळ्या जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या घरी जाऊन प्रबोधनाचं काम करत आहेत. या कामाची माहिती त्यांनी तावडे यांना दिली. शिक्षण मंत्र्यांनीही त्यांच्या या प्रबोधनात्मक कामाचं कौतुक केलं आणि त्यांच्याशी सविस्तर चर्चा केली. यावेळी विद्यार्थ्यांनी आपले अनुभव शिक्षण मंत्र्यांना सांगितले. राज्य विधान परिषदेच्या पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाच्या पाच जागांसाठी अर्ज दाखल करण्याचा काल शेवटचा दिवस होता. अनेक इच्छुक उमेदवारांनी काल आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. नाशिक आणि अमरावती पदवीधर तर नागपूर, औरंगाबाद आणि कोकण शिक्षक मतदारसंघासाठी येत्या तीन फेब्रुवारीला मतदान होणार आहे. मुदत संपेपर्यंत नाशिक पदवीधर मतदारसंघांसाठी बावीस जणांनी अर्ज दाखल केले असून अमरावती मतदारसंघात एकूण बत्तीस इच्छुक उमेदवारांनी अर्ज भरले आहेत. नागपूर शिक्षक मतदारसंघात एकोणीस जणांनी, औरंगाबादसाठी चोवीस उमेदवार तर कोकण मतदारसंघात सोळा जणांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. उमेदवारांना येत्या वीस जानेवारीपर्यंत अर्ज माघारी घेता येणार आहेत. येत्या सहा फेब्रुवारीला मतमोजणी करण्यात येणार आहे. अमरावती पदवीधर मतदारसंघातून भाजपाच्या वतीनं राज्याचे गृहराज्यमंत्री डॉक्टर रणजित पाटील, काँग्रेसच्या वतीनं प्रदेश काँग्रेस सचिव संजय खोडके यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. महानगरपालिका आणि जिल्हा परिषदांच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्यातल्या चारही पक्षांमध्ये युती आणि आघाडीच्या चर्चा सुरू आहेत. एकीकडे सर्व पक्षांचे नेते युतीबाबत सकारात्मक भूमिका घेत असले तरी दुसरीकडे कार्यकर्ते मात्र स्वबळावर निवडणुका लढण्यास इच्छुक आहेत. नाशिकमध्ये शिवसेना भाजप युती होणार नसल्याचं काल स्पष्ट करण्यात आलं. शिवसेना आणि भाजपाची युती व्हावी अशी आमची इच्छा असल्याचं मत भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी व्यक्त केलं. या संदर्भात चर्चा सुरू आहे. तोडगा निघायला उशीर लागत असला तरी एकवीस तारखेच्या आत हा निर्णय होईल असं दानवे म्हणाले. दुसरीकडे शिवसेनेनं मात्र भाजपाच्या या भूमिकेवर टीका केली आहे. युती झाली नाही तर भाजप भुईसपाट होईल असा अहवाल आमच्याकडे असल्याचं मत अर्जुन खोतकर यांनी काल औरंगाबाद इथं झालेल्या कार्यकर्ता मेळाव्यात व्यक्त केलं. खासदार चंद्रकांत खैरे यांनीही भाजपाच आपला खरा प्रतिस्पर्धी आहे असं सांगत कार्यकर्त्यांना कामाला लागण्याचं आवाहन केलं. आगामी महापालिका निवडणुकीत शिवसेनेशी युती करण्यासाठी भाजपनं केलेल्या प्रयत्नांना स्थानिक स्तरावर शिवसेनेनं प्रतिसाद दिला नाही असं नाशिकचे भाजपा शहराध्यक्ष आमदार बाळासाहेब सानप यांनी सांगितलं.
काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसमध्येही अद्याप आघाडीचा निर्णय झालेला नाही. मात्र ठाण्यात राष्ट्रवादी काँग्रेसची आघाडी जवळपास निश्चित असून मुंबईत आघाडी व्हावी अशी आमची भूमिका आहे, असं राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी मुंबईत सांगितलं. तर मुंबई वगळता इतर ठिकाणी युती करायला अनुकूल असल्याचं काँग्रेसनं म्हटलं आहे. तर पुण्यातही समविचारी पक्षांबरोबर आघाडी करण्याची इच्छा माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बोलून दाखवली. लातूर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत काँग्रेस राष्ट्रवादीची आघाडी झाली आहे. दोन्ही पक्ष आघाडीबाबत सकारात्मक असले तरी नेत्यांमध्ये अजूनही चर्चेच्या फेऱ्या सुरू असून कार्यकर्ते निर्णयाच्या प्रतीक्षेत आहेत. इंजिनियर व्हायचं असेल तर प्रथम जगात लोकांना काय हवं ते जाणून घेऊन मगच प्रकल्प तयार करावा, असं ऑस्ट्रेलियन सरकारचं शैक्षणिक धोरण आहे. या धोरणानुसार ऑस्ट्रेलियाच्या विविध विद्यापीठातले इंजिनिअरिंग शाखेचे पन्नास विद्यार्थी सध्या भारत दौऱ्यावरती आले असून त्यांचा मुक्काम सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहे. सिंधुदुर्गमधील दुर्गम गावांमध्ये राहून तिथली जीवनपद्धती, शेती प्रक्रिया, शेतकरी, शैक्षणिक व्यवस्था, भौगोलिक परिस्थिती, रूढी आणि परंपरा यांचा अभ्यास करून हे विद्यार्थी प्रकल्प अहवाल सादर करणार आहेत. इंजिनियर्स विदाउट बॉर्डर्स ही आंतरराष्ट्रीय संघटना पुण्याची ऑथेंटिका आणि सिंधुदुर्गची भगीरथ ग्रामविकास प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून हे सर्व विद्यार्थी अभ्यास दौरा करत आहेत.
लोक एखादी गोष्ट समजून कशी घेतात, मग ते बायोगॅस असेल, कोंबडी पालन असेल, शेळी पालन असेल, दूध व्यवसाय असेल, सेंद्रिय शेती असेल, ह्या सगळ्याचा अभ्यास करणं आणि ह्याच्यामध्ये कुठे तांत्रिक कमतरता आहे का, की जी तांत्रिक कमतरता योग्य प्रकारच्या सल्ल्याने बदलता येईल, अशा प्रकारचा अभ्यास ही मुलं करतील. ह्यांना बेसिकली इंजिनिअरिंग कॉलेजला एक प्रोजेक्ट असतो, त्या प्रोजेक्टचा विषय ह्या पाच दिवसाच्या वास्तव्यातून त्यांना सापडेल आणि मग ते शेवटच्या दोन दिवसामध्ये त्यांचा अभ्यास करून आम्हाला काय सांगतील की बाबा इथे हे जर झालं तर अधिक उपयोगी आहे. आणि ह्या लोकांनी एवढं हे परिचित करून घेतलंय की आम्हाला याच्यात एक मोठी ऑपॉर्च्युनिटी वाटते की ह्याच्यातनं एक पर्यटनाचं चांगलं डेव्हलपमेंटचं मॉडेल उभं राहू शकतं आणि हे जर डेव्हलपमेंटचं मॉडेल जर उभं राहिलं तर सांस्कृतिक देवाणघेवाण होईल, त्यांचा देश कुठे आहे, आमचा देश कुठे आहोत, नक्की आपल्याला काय सुधारणा करायच्या आहेत.
देखते हैं कि गांव कैसे चलता है, गांव में कैसे ये लोग ज़िंदगी जीते हैं सिंपल तरीके से, और यहाँ की जो टेक्नोलॉजी है उसे कैसे इम्प्रूव कर सकते हैं. जैसे यहाँ पे इन्होंने एक चीज़ जो फोकस बहुत किया है बायोगैस पे, बायोगैस और काउपैट और ये सारी चीज़ें जो यहाँ पे इस्तेमाल करते हैं जो कि एनवायरनमेंट के लिए बहुत अच्छी हैं. मतलब ये देख रहे हैं यहाँ पे कि इतना छोटा सा गाँव टेक्नोलॉजी में कितना एडवांस है, जो कि टेक्नोलॉजी हम मेलबर्न ऑस्ट्रेलिया में नहीं यूज़ कर रहे, वो यहाँ पे यूज़ हो रही है.
या सर्व विद्यार्थ्यांना ऑस्ट्रेलियाच्या सरकारनं शिष्यवृत्ती दिली असून शेतीपूरक व्यवसाय, जैव इंधन, शेती प्रक्रिया यांच्यात कोणत्या सुधारणा करता येईल याचा अभ्यास केला जात आहे. या विद्यार्थ्यांबरोबरच प्रसारमाध्यम शाखेचे काही विद्यार्थी आले असून ते या अभ्यास दौऱ्याचं दृकश्राव्य सादरीकरण तयार करणार आहेत.
लहान वयात अतुलनीय शौर्य दाखवून धाडसानं दुसऱ्यांचे प्राण वाचवणाऱ्या पंचवीस मुलांना राष्ट्रीय शौर्य पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार आहे. यामध्ये तेरा मुलींचा समावेश आहे. यात जळगावच्या निशा पाटील हिचाही समावेश आहे. निशानं सहा महिन्यांच्या मुलीला आगीतून वाचवलं होतं. दोन हजार सोळाच्या राष्ट्रीय शौर्य पुरस्कारांची घोषणा काल करण्यात आली. स्वतःच्या जीवावर उदार होऊन दुसऱ्यांना मदत करताना प्राण गमवावे लागलेल्या चार शूर मुलांना मरणोत्तर शौर्य पुरस्कार देण्यात येणार आहेत. तेवीस जानेवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शौर्य पुरस्कारांचं वितरण होणार आहे. प्रतिष्ठित गीता चोप्रा पुरस्कार यावर्षी अठरा वर्षांची तेजस्विता प्रधान आणि सतरा वर्षांची शिवानी गोंड या मुलींना देण्यात येणार आहे. तर संजय चोप्रा पुरस्कार उत्तराखंडमधल्या पंधरा वर्षांच्या सुमित मायगेनला देण्यात येणार आहे. त्यानं मोठ्या धाडसानं बिबट्याशी झुंज घेऊन आपल्या चुलत भावाचे प्राण वाचवले होते. पर्यटनाला चालना देण्यासाठी येत्या एकोणतीस जानेवारीला कोयनानगर इथं आंतरराष्ट्रीय पतंग उत्सवाचं आयोजन करण्यात येणार आहे. महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाच्या महाव्यवस्थापक स्वाती काळे यांनी काल पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. प्रेसिडेन्सी ग्रुपच्या वतीनं हा पतंगोत्सव होणार असून यात पन्नास ते शंभर फूट उंचीचे विविध आकारांचे पर्यावरणपूरक पतंग असतील असं प्रेसिडेन्सी ग्रुपचे धनंजय कश्यप यांनी सांगितलं. गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये पतंग उडवण्याचा विक्रम नावावर असणारे मेहुल पाठक आणि त्यांच्या कन्या माही पाठक या कार्यक्रमासाठी उपस्थित राहतील. कोयनानगर हे नवीन महाबळेश्वर पर्यटन स्थळ म्हणून विकसित व्हावं यासाठी महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ प्रयत्नशील असून या महोत्सवात महामंडळानं विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचंही आयोजन केलं आहे. वाहन चालकांमध्ये जागृती करून अपघातांना आळा घालण्यासाठी रस्ता सुरक्षा सप्ताहानिमित्त बुलडाण्यात आज रॅली काढण्यात आली. उपप्रादेशिक परिवहन अधिकारी अर्चना गायकवाड यांनी रॅलीला हिरवा झेंडा दाखवला. यावेळी वाहतूक पोलीस, उपप्रादेशिक परिवहन विभागाचे कर्मचारी उपस्थित होते. वाहतूक नियमाची माहिती देणारे फलक यावेळी विद्यार्थ्यांनी हातात घेतले होते. वाहतुकीच्या नियमांचं पालन करून अपघात टाळण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं. बुलडाणा सुरक्षा सप्ताहानिमित्त रस्ता सुरक्षिततेसाठी मानवी साखळी तयार करून त्यामध्ये जास्तीत जास्त नागरिकांना सहभागी करून घेण्यात येत आहे. आंबा निर्यातीला चालना देण्यासाठी कोकणातल्या आंबा बागायतदार आणि निर्यातदारांसाठी कृषी कोकण विभागानं राज्यस्तरीय मँगोनेट कार्यशाळेचं आयोजन केलं आहे. कोकण विभागाचे विभागीय कृषी सहसंचालक अशोक लोखंडे यांनी काल ही माहिती दिली.
रत्नागिरी इथं स्वातंत्र्यवीर सावरकर नाट्यगृहात उद्या सकाळी दहा ते पाच या वेळेत ही कार्यशाळा होणार असून त्यासाठी विनामूल्य प्रवेश असेल. या कार्यशाळेत अधिकाधिक आंबा उत्पादकांनी सहभागी व्हावं यासाठी रत्नागिरीचे जिल्हा कृषी अधीक्षक यांच्याकडे इच्छुकांनी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलं आहे. संपर्कासाठी दूरध्वनी क्रमांक आहे चौऱ्याण्णव तेवीस सत्तेचाळीस शून्य तीन अठ्ठावन्न. ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेत भारताचा रोहन बोपन्ना आणि उरुग्वेचा पाब्लो क्योवेसची जोडी पुरुष दुहेरीच्या दुसऱ्या फेरीत पोहोचली आहे. बोपन्ना क्योवेस या जोडीनं आपल्या प्रतिस्पर्धी जोडीवर सहा चार सात सहा अशी मात केली. महिला दुहेरीत आज भाजपाची सानिया मिर्झा आणि तिची साथीदार चेक प्रजासत्ताकाची बार्बरा स्ट्रिचोवा या जोडीनंही दुसरी फेरी गाठली. सानिया बार्बरा जोडीनं प्रतिस्पर्धी जोडीचा सहा तीन सहा एक असा सरळ सेटमध्ये पराभव केला. पुरुष एकेरीच्या दुसऱ्या फेरीत रॉजर फेडरर, स्टेनलास वॉवरिंका तर महिला एकेरीत अँजेलिक केर्बर आणि व्हिनस विल्यम्सनं स्पर्धेची तिसरी फेरी गाठली आहे. एकेरीत भारताचा कुणी खेळाडू या स्पर्धेत सहभागी नाही. हवामान. देशाच्या उत्तरेकडील भागात थंडीचा जोर कायम असून अनेक भागात दाट धुक्यामुळे वाहतुकीवर परिणाम झाला आहे. हिमाचल प्रदेश आणि काश्मीर खोऱ्यात बर्फवृष्टी होते. हिमवृष्टीमुळे हिमवृष्टी झाल्यानं तीनशे किलोमीटर रस्त्यावर बर्फाचा थर साठला आहे. त्यामुळे श्रीनगर राष्ट्रीय महामार्ग बंद झाला असून पुढील तीन दिवस तो बंदच ठेवण्यात येणार आहे. अनेक ठिकाणी तापमान अजूनही शून्याच्या खाली आहे. पुढील दोन दिवस जोरदार हिमवृष्टी आणि पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. थंडीमुळे उत्तर भारतातलं जनजीवन विस्कळीत झालंय. काश्मीर विद्यापीठ एकोणतीस जानेवारीपर्यंत बंद ठेवण्यात आलं आहे. विद्यापीठात आज आणि उद्या होणाऱ्या परीक्षाही स्थगित करण्यात आल्या आहेत. राजधानी दिल्लीत देखील थंडीचा कडाका कायम आहे. गुलमर्ग, लेह, कुपवाडा या भागातील तापमान उणे दोन पेक्षाही कमी झालंय. राज्यात सर्वात कमी तापमान गोंदिया इथं अकरा अंश सेल्सिअस नोंदवलं गेलं. गोव्यासह संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. हवामान जाणून घेतल्यानंतर आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा. चीन आणि भारत यांनी परस्परांचा आदर करणं उभय देशांच्या अर्थव्यवस्थेच्या दृष्टीनं हिताचं, पंतप्रधान नरेंद्र मोदी. आंतरराष्ट्रीय सुरक्षेसाठी दहशतवाद हे एक गंभीर आव्हान, परराष्ट्र सचिव एस जयशंकर. काळ्या यादीत टाकलेल्या ब्रिटनच्या कंपनीला गेल्या तीन वर्षांपासून नोटा छपाईचं काम दिलेलं नाही, केंद्रीय वित्त मंत्रालयाचं स्पष्टीकरण. उत्तर प्रदेश विधानसभा निवडणुकीत समाजवादी पक्ष आणि काँग्रेस करणार आघाडी, गुलामनबी आझाद यांनी दिली माहिती. कानपूर रेल्वे अपघातामध्ये पाकिस्तानी गुप्तचर संस्था आयएसआयचा हात असल्याचा संशय.
मुंबईत पासष्ट लाख रुपयांच्या जुन्या नोटा जप्त, तिघांना अटक तर मोहालीत काल एकशे साठ किलो सोनं जप्त. आणि ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेत भारताची सानिया मिर्झा महिला दुहेरीच्या तर रोहन बोपन्ना पुरुष दुहेरीच्या दुसऱ्या फेरीत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर.